कोशिंबीर तयार आहे. कशी तयार केली यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, शोभाज मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बारीक चिरून घेतलेली काकडी, त्यानंतर बारीक किसून घेतलेली कैरी आणि पाच ते सहा हिरव्या मिरचीचे तुकडे, दोन चमचे दही. दही जर तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. थोडंसं मीठ टाकायचं. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेताना जाडसर ठेवा. सर्व व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं. तडका तयार करण्यासाठी मी इथे छोटी कढई ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल गरम झालं, त्यामध्ये टाकते मोहरी आणि चार पाच कढीपत्त्याची पानं. गॅस लगेच बंद केला. तडका थोडासा गार होऊ दिला. आता तो याच्यावर टाकते. अशी कोशिंबीर तयार करून बघा, तुम्हाला ही कोशिंबीर खूप आवडेल. चवीला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा.